Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये नऊ वर्षीय बालकावर लैंगिक अत्याचार, अल्पवयीन आरोपीविरोधात गुन्हा दाखल. शहापूर येथे एका सोळा वर्षीय मुलाने नऊ वर्षीय बालकावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित बालकाच्या आईने शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपीविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम पोक्सो दोन हजार बाराच्या कलम चार तसेच भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे एक्कावन्न दोन तीननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महिलेच्या घ घराशेजारी असलेल्या मोकळ्या जागेत हा प्रकार घडला. आरोपीने पीडित बालकाला गाड्यांच्या आडोशाला नेले आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच हा प्रकार कोणाला सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिली. पीडित बालकाने घडलेली घटना आपल्या आईला सांगितल्यानंतर दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीविरोधात कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.